आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
जय श्रीराम. मी अमोल शिंदे. मला नुकताच आता कळालं की विविध न्यूज चॅनल्सवर व सोशल मीडियावर मी कुठल्यातरी पक्षामध्ये प्रवेश करत आहे, ही खोटी बातमी पसरवली जात आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ पदाधिकारी असून मी माझे नेते व संकटमोचक गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी पक्ष वाढवण्याकरता काम करत असेन आणि काम करत राहणार. मी माझ्या कुटुंबासह श्री संत गजानन महाराज शेगाव येथे दर्शनाकरता आलेलो होतो. मी पुन्हा एकदा आपल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी ह्या अफवांवर विश्वास ठेवू नये व आपण आपल्या सर्वांनी पक्षवाढीकरता एकजुटीने आपण काम करत राहू. धन्यवाद. जय श्रीराम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.